अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद चा तो काळा दिवस त्या औरंग्यानं वळू तुळापूर येथे संभाजी राजांना हालहाल करून ठार मारले आधी त्या औरंग्यानं शंभू राजांचे डोळे काढले जीभ छाटली संपूर्ण शरीराची कातडी काढून त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला त्यानंतर त्यानं राजांच्या एक एक अवय वेगळा करून त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून दिला आतापर्यंत राजांचे शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांच्या तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जनू रडत होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचं हृदयही जनू तुटत होतं राजांचं ते शौर्याने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरथरत होत आज शंभूराजांच्या देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता इतका शूर राजा पण आज मात्र राजांच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती औरंग्याने तसा आदेशच काढला होता त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले औरंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्राणीच्या काठी जायला थरथरत होती रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या राजाची अशी अवस्था पाहून जणू रडू पाहत होती अरे ज्या राजाने आपलं जीवनदान केलं त्यांच्यासाठी पुढे वा असं जणू आव्हान करत होती पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरण सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जनाबाई ही परटणीच काम करत होती ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील पाटला ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली जेव्हा ती धुन धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ताने माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले तिला प्रथमता कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत तिला असं वाटलं की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत कारण तिथं तिनं जवळ जाऊन पाहिलं नव्हतं कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसानं सोडल्या आता अशी आतडं देखील सोडायला लागले तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या छत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच संभाजी राजांचे आहेत काल औरंग्यानं राजांचे तुकडे करून त्या पाण्यात फेकले तू तिथं जाऊ नकोस नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडून बसली आहेत तू देखील घरी निघून जा आपल्या राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून धडाधडा पाणी वाहू लागले तशीच उठली आणि गावाकडे पळाली ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदात झाले होते प्रत्येक जण अश्रू गाळत होता तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी राजांच्या लेकराचे रक्त हाडमास आपल्या गावात आलेला आहे ते असत नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेले आहोत या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच बोलला बोलणं खरं आहे आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती आपल्या वर्ती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकराच्या आतडी कोतडा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे शोभून दिसत नाही तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षाही जास्त वाईट मला वाटत आहे पण करणार काय गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकांच्या तड पडलेला आहे त्या बादशाची ताकद खूप मोठी आहे शंभूराजांच्या रक्तामासाला कोणी शिवू नये असं त्यानं फरमान काढलेलं आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे कारण पंचकोशीतल्या साऱ्या गावांची लोक गप्प बसलेली आहेत तर मग आपणच पुढाकार का घ्यावा हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले भाकर खाऊन सगळे जण पडले होते झोप तर तशी कुणालाही येत नव्हती सगळे जण विचारांच्या गुंत्यामध्ये होते पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्क केलं होतं ती सरळ पाटलिनीच्या वाड्यात गेली तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं शिवाजी राजे आणि संभाजी राजांविषयीच्या गोष्टी काढून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले राजांच्या आठवणींनं सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते असे बोलता बोलता बरीच रात्र झाली पण आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं तेव्हा ते त्या पाटलिनीनं मंदिरातील गोरखबुवांना बोलावून घेतलं हे पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला थोड्या वेळानं जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मास गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला काय करणार गाव जाडेल संचारली तेव्हा गोरखनाथ महाराज म्हणाले आपल्या जर का चावडीत किंवा नदी किनारी एखाद बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं की इथं तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत आम्ही मात्र सगळे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत ज्या आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत हे ऐकल्यावरती सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडो गोडा करून आपल्या राजाला अग्निक संस्कार देऊ सर्वत्र काळा घोर काळो होता पण त्यावेळी त्या सर्व लेखींच्या अंगी मात्र एक नवीन निर्माण झाला होता पदराला नदीकडे तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्नीस म्हणाला कारभारिनबाई काय चालवलंय बादशाच्या लक्षा हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला तेव्हा पाटलिन म्हणाली माझ्या शिवाजी राजांच्या लेकराचं मास घारी गिधाड्यांना देण्यापरीस आपण आणलं तर काय वाईट असा गाव असा जुलुम कशाला हवा सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं जनाबाई आणि त्या वळू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदीकाठी पोचले सर्वत्र अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशाच्या फौजेची भीती देखील होती बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाठ झोपी गेले होते सर्व गावकरी दपकत दपकत त्या नदीच्या किनारी आले तिथे त्यांनी कुडाचा चुल्ला पेटवला मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले राजांचे कान बोटे हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी आपल्या डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजांचे येथील मासांचे तुकडे तुकडे शरीराचे अवयव गोळा केले त्या अंधारातच ते मासाचे घेऊन गावकरी गावात परतले पर काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि शेणकोट आणलं कोणी लाकूड फाटा आणला दहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत सामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती त्या जागेतून बादशाच्या तळ देखील अगदी जवळच होता बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवारा जवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत अग्नी शंभूराजांना समजा पुढे जाऊन बादशाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटात भुकऱ्या खाणारा राजा आहे आमच्या राजा हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं बादशाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं अचानक वैरी जर आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेर अडवा गोपणीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नाही असं फरमान दिलं गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशी पत्र, पत्र वाहिलं शंभूराज चितेला अग्नी दिला गेला आग धडाधडा पेटू लागली त्या ज्वाला काळा कुट्ट आसमानाला भेदू लागल्या सगळे गावकरी ढसाढसा रडत होते स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या लोक गुरासारखे हंबरधा फोडत होते, होते अर रायगडच्या राजेश्वरा कुठून कुठे आलासर पाखरा अर शंभू राजा अर शंभू राजा सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या तांबड फुटायच्या आधी चिता विजवली गेली शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली ते गोविंद महार म्हणजेच रायपा महार यांचा मावस भाऊ त्या जनाबाईंचे राधाई पाटलींचे त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरणार नाही तो मरणारा औरंग्या फक्त मेला पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले जय भवानी जय शिवाजी जय शंभूराजे